समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील नागठाणे येथे महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत लक्ष्मी मुक्ती योजना राबवण्यात आली. ज्या शेतकऱ्यांना आपल्याबरोबर आपल्या पत्नीचे नाव सातबारा सदरी दाखल करायचे आहे, अशा लोकांचा कॅम्प घेऊन कॅम्पमध्ये अर्ज व प्रतिज्ञापत्र घेऊन तहसीलदारांनी आदेश दिलेप्रमाणे महसूल रेकॉर्डला पुरुष खातेदाराच्या पत्नीचे नाव सातबारावर दाखल केले. त्या सातबाराचे वितरण सांगली जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे यांच्या हस्ते नागठाणे येथे करण्यात आले. यावेळी त्यांनी जिल्हाभरात लक्ष्मी मुक्ती योजना पुरुष खातेदाराबरोबर त्याच्या पत्नीचे नाव लावणे, पानंद रस्ते खुले करणे, तसेच पानंद रस्त्यांची नोंदी सातबारा सादर घेणे व शालेय विद्यार्थी यांना शाळेत जातींचा दाखला, रहिवासी दाखला देणे इत्यादी कामे मोठ्या प्रमाणावर करण्याचा मानस असल्याचे मत जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केले. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मिरजकर, नागठाणे सरपंच यादव यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी व गावकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय पाटील यांनी केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.